नमस्कार मंडळी, एका सबस्क्रायबरची कमेंट आली होती फ्लॉवरची भाजी करून दाखवा. मग काय, बाजारातून मी पावभाजी बनवण्यासाठी फ्लॉवर आणला होता. या ताईची कमेंट आली म्हणून म्हटलं चला आता पावभाजीचं बेत कॅन्सल करूयात. तसेही टिफिनसाठी दुसरं भाजीला काही नव्हतंच, त्यामुळे फ्लॉवरवरच नंबर होता, म्हणून हा फ्लॉवर फ्रीजमधून काढला. त्यानंतर बघू शकता मी असे याचे चाकूने तुकडे करून घेतलेले आहेत. जास्त देठाकडचा पोर्शन मी घेत नाही, वरच्या साईडचा जो फुलांचा पोर्शन आहे तोच फुलांचा पोर्शन मी घेत आहे. त्यानंतर याचे असे छोटे छोटे काप करून घ्यायचे. तुम्ही हवं तर हाताने जरी तुकडे करून घेतलेत तरीसुद्धा चालू शकतं. देठासहित या फ्लॉवरचं वजन बरोबर 350 ग्रॅम एवढं होतं. त्यानंतर देठ कट करून उरलेल्या फ्लॉवरचं वजन साधारणतः 220 ते 250 ग्रॅम एवढं असेल. आता हा तुकडे करून घेतलेला फ्लॉवर एका कोमट पाण्यामध्ये घालायचा. पाणी कोमट घ्यायचं, त्यामुळे काय होतं फ्लॉवरमध्ये काही आळ्या किंवा किडे असतील तर ते मरून जातात किंवा त्या फ्लॉवरला चिकटलेल्या असतात, त्यामुळे त्या कोमट पाण्यामुळे बाजूला येतात. यामध्येच अगदी थोडंसं मीठ घालायचं. चांगला फ्लॉवर या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. कोमट पाण्यामुळे त्यासोबतच मिठामुळे या आळ्या किंवा किडे यामध्ये मरून जातात किंवा ते बाजूला सुद्धा येऊन जातात, ते आपण हाताने अलगद काढू शकतो. 10 ते 15 मिनिट फ्लॉवर पाण्यामध्ये तसाच ठेवायचा. तोपर्यंत बाकीची तयारी करायची. इथे मी फोडणीसाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडल्यानंतर पाव चमचा जिरे घालायचं. जिरे चांगलं फुलू द्यायचं. त्यानंतर यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा चांगला मऊसूद होईपर्यंत आपल्याला इथे गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये बरोबर 1 चमचा आलं आणि लसूणची पेस्ट घालून घ्यायची. आलं आणि लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत ही आलं लसणाची पेस्ट चांगली परतून घ्यायची. त्यानंतर एक लाल बुंद टोमॅटो घालायचा, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. संपूर्ण भाजीसाठी लागणारं मीठ मी इथे एकदमच घातलेलं आहे. त्यानंतर घरामध्ये थोडासा मटार शिल्लक होता, हा मटार मी इथे घालून घेतला. तुमच्याकडे जर मटार नसेल, नाही घातलात तरीसुद्धा चालेल. टोमॅटो चांगला गळेपर्यंत परतून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालायचा. त्यानंतर काही मसाले घालायचे. मसाल्यांमध्ये 2 छोटे चमचे, मसाल्याच्या डब्यात जो छोटा चमचा असतो त्याने 2 छोटे चमचे मी पावभाजी मसाला घातलेला आहे. यामुळे या भाजीला चव खूप छान येते. ज्या लोकांना पावभाजी आवडते त्या लोकांना फ्लॉवरची ही भाजीसुद्धा नक्की आवडणार. त्यानंतर आवडीनुसार लाल तिखट किंवा घरचा साठवणीचा मसाला घालायचा. मसाले चांगले परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये फ्लॉवरचे तुकडे घालून घ्यायचे आणि अगदी मंद गॅसवरती हा फ्लॉवर या मसाल्यांमध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा.
व्हिडिओमध्ये बघू शकता किती छान मसाल्याचं कोटिंग या फ्लॉवरला आलेलं आहे. आता ही फ्लॉवरची भाजी मी टिफिनसाठी बनवणार होते, त्यामुळे यामध्ये अगदी थोडासा पाण्याचा हबका दिला, नाही दिला तरीसुद्धा चालेल, कारण फ्लॉवरमध्ये बऱ्यापैकी मॉइश्चर असतं. त्यानंतर मी हे फ्लॉवर चांगला परतून घेतला. यावरती झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिट हा फ्लॉवर शिजवून घ्यायचा. 5 ते 7 मिनिटांमध्ये फ्लॉवर व्यवस्थित शिजला जातो. 7 मिनिटांनंतर मी याचं झाकण काढलं आणि तळापासून हा फ्लॉवर व्यवस्थित असा मिक्स करून घेतला. चेक करून बघितला तर फ्लॉवर व्यवस्थित असा शिजलेला होता. ही फ्लॉवरची भाजी मी सकाळी टिफिनसाठी बनवलेली होती. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये थोडासा रस्सा ठेवला तरी चालेल, म्हणजेच पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवायला लागेल. अशा प्रकारे तयार झाली मस्त चमचमीत अशी फ्लॉवरची भाजी. ही फ्लॉवरची भाजी पावभाजी मसाल्यामुळे सेम पावभाजीसारखीच लागते. ज्यांना पावभाजी आवडते त्यांना ही भाजीसुद्धा नक्की आवडणार. एरवी फ्लॉवर बघितला की नाक मुरडणारी लोकं ही अशा प्रकारे जर भाजी केलीत तर एक चपाती नेहमीपेक्षा जास्तच खातील एवढं नक्की. त्यामुळे तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने फ्लॉवरची भाजी नक्की बनवा. तुम्हाला ही फ्लॉवरची भाजी कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.